तर म्हणजे आता सरदाराकडे चाललोय बघा.
Swami Samarth महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आता आपण तुळजापूर अक्कलकोट पंढरपूर आता निघालेलो आहे आणि अशा तऱ्हेने आपण आता निघत आहोत.
टेक्स्ट मेसेज कर रे आता.
नारळ फोडून झालेला आहे कार्यक्रम आपला आणि आता आपण थोड्या वेळात निघणार आहे इथून.
हा सांग,
तुम्हाला काही व्हिडिओ चला.
चला जाऊया काय? अक्कलकोट Swami Samarth महाराज की जय. तर आता आपण फायनली निघालोय. आता वाजल्यात नऊ. आता आम्हाला वेळ होणार आहे जाताना, एक दोन तर वाजणार अक्कलकोटमध्ये पोहोचायला. आणि पाऊस पण जरा जास्त आहे. आम्ही सगळे आठ मेंबर आहे.
आणि आता हे असं निवांत बसते तसं मिळणार नाही. तो बी
ब्लॉक दिले गावात एवढे रोज होता, पण त्याने काय सांगते
हात काढ रे, हात काढ दिसते.
दिसते का?
गाव टोल नाक्यावर आलोय. हे सगळं वरती फास्टॅग दिसते बघा. वरती लेन चार, लेन पाच, अशा सगळ्या फास्टॅगच्या लेन आहेत बघा.
काय म्हणला? बोरगाव इकडे पण आहे ना.
अजून सोलापूर इथनं एक दीडशे किलोमीटर आहे.
पासन खालनं जात्या पुढं सांगोल्यात असं करते ते.
सरदार बाबा आहे का नाही? हा
हा आहे की एक नंबर.
काय झोपला जा?
लगेच नाही लगेच नाही.
सरदारला झोप यायला.
आता आपण आलेलो इजगावमध्ये. इथून आपल्याला आता जायचं आहे पंच्याऐंशी किलोमीटर अक्कलकोटमध्ये.
ए माझी आहे ती, ए माझी आहे ती.
तर आपण आता विश्रांतीसाठी इथे थांबलेलो आहोत थोडा.
आता वाजले तर एक चार वाजले, चार आता.
आपल्याला जायला सहा वाजणार आहे.
पहिल्यांदा आपलं आपण अक्कलकोट करणार आहे, नंतर काय तुळजापूर आणि पंढरपूर. इथं आपण थांबलोय आता टोल नाका आहे गावचा. तर आपण आता चहा पिऊया जरा थोडीफार.
रात्री चार वाजले तरी पण इथे सगळे हॉटेल चालू आहेत अजून. मग आहे चार वाजले, आत्ता उठलायस का तू? आपण आता निघालोय, झाले चहा पिऊन झाले सगळे. इथनं एक पस्तीस किलोमीटर सोलापूर आहे, तिथनं मग आपण अक्कलकोटला जायचं आहे. नाही मी पुढे बसणार चला. हम्म सोलापूरमध्ये आम्ही आता आलोय. इथून आता पुढे गेला जरा राईट मारायचा डायरेक्ट अक्कलकोट.
अक्कलकोट विचार आहे की.
हो मा अक्कलकोटला कुठं जायचं? सरळ जाते.
बर बर, thank you.
हम्म
हा बरोबर, उजव्या हाताला.
इथनं बरोबर
बरोबर.
हा सरळ जाऊ दे आता.
सरळ सरळ.
सात रस्ता रेल्वे स्थानक
ए, बे, इथे काय लिहिलंय?
अक्कलकोट लेफ्ट मारा.
डाव्या हाताला, डाव्या हाताला, डाव्या हाताला.
इथून लेफ्ट मारा डायरेक्ट I love Solapur. कुठे यात्रा निवास?
पार्किंग आहे.
आपण आता यात्रा निवास मध्ये आलोय.
हे काय Swami Samarth. होय, ते कसं होतं सगळे समोर.
कुठे आहे?
आम्ही इथे बसून मांडी घालून बसून जेवलो रात्री बाराला.
हा हे मंदिर आहे काय?
मंदिर तिकडे.
सकाळच्या पाच वाजले त्या. आता जरा आवरणार आणि डायरेक्ट आता दर्शनाला जाणार आम्ही सगळी. तिथं आता गाड्या पार्किंग लावल्या मागं. आमची ती चौघ जण आहेत ती पुढे गेले ते रूम बघायला, कारण तर फ्रेश तर व्हायला पाहिजे आम्हाला आता.
हा, काय काय झालंय
त्याचा कॉल आलाय आता,
इकडे? ओके ओके, थोडंफार
चला जाऊया आता. ते आता आपण जाऊया डायरेक्ट रूमवर.
रूमवरती.
हा सगळा पार्किंगचा एरिया आहे. तर इकडं अजून पाऊस तर नाही, आमच्याकडे कोल्हापुरात मोठा पाऊस होता, इकडे काय पाऊस कमीच आहे. हे बघा रस्ता तुम्ही अजून कसा. हे तर पाच सहा जणांच्या बॅगा घेतल्या त्या खांद्यावर. <laughs> आम्ही पहिल्यांदाच आलो या अक्कलकोटला. नुसतं आम्ही स्टेटस बघितो, प्रत्यक्षात आम्ही आज अनुभवणार आहे, स्वामींचं दर्शन घेणार आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा बघितला इथं, एक नंबर. संध्याकाळ तर वातावरण एक नंबर आहे इथं. पोरं हाका मारायला लागले या, जाऊया पहिले तिकडे, नंतर येऊन व्हिडिओ. आज सोमवार आहे म्हणलं गर्दी कमी असेल तर गर्दी इथे भरपूर आहे बघा. इथे सगळ्या रूमा पॅक आहेत. आम्ही मगापासून चार रूमा बघितले, चार चार रूमा पॅक होते. आता मग अशी आपण गाडीतनं जो व्हिडिओ काढलेला स्वामी समर्थांचा त्याचा आपण जाणार आहे आता. तुम्हाला प्रॉपर व्हिडिओ काढून दाखवतो. तर जरा तुम्हाला इथं आल्यावर कसं वाटतंय?
मला खूप प्रसन्न वाटते आता. आता दर्शन घ्यायचं आहे आपण आता जाऊन.
चला इसने काय एवढं व्हिडिओ चालू असला की काय बोलायला जमत नाही, आपण आता बोलायचे.
हा हा
सरदार भाऊनी मगाशी दाखवले, सरदार दाखवा मगाशी दाखवलेलं ते ते स्वामी समर्थांचं.
कोणतं?
हे बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो आता. हे बघा, फायनली आम्हाला रूम भेटल्या सात जणांनी.
चला आता झोपायचं आहे.
आता काही जण खाली झोपणार इथं, काही जण इथं जी व्ही आय पी आहे ती वर झोपणार इथं आणि आम्ही आपली सगळी खाली.
सर्वांनी आता होय, सर्वांनी आता खाली झोपायचं आहे. कोण पण झोपू नका. काढायचं
चांगली सोय केली आम्हाला मस्त पैकी.
येऊन जातो तुम्हाला.
बाहेर पण इकडं सगळी व्यवस्थित बाथरूमची पण सोय आहे. आता सकाळी आठ वाजता डायरेक्ट दर्शनाला जायचं.
हम्म, दहाला कुठं आहे? आंघोळ झाली जायचंय.
चला, शुभरात्री.
<laughs>